मित्रो, 2019च्या लोकसभा निवडणुका संपल्या, म्हणजे शेवटच्या टप्प्याचा प्रचार संपला आणि पंतप्रधान मोदी हे 2 दिवस ध्यानधारणा करायला केदारनाथला जाऊन पोहोचले. तिथल्या गुहेत बसून त्यांनी ध्यान लावलं आणि एक वेगळा चैतन्यमयी संदेश त्या शेवटच्या टप्प्यातल्या जागांवरच्या मतदारांपर्यंत पोहोचला. मोदींच्या या कृतीनं केदारनाथ परिसरातल्या म्हणजेच उत्तरेतल्या आणि उत्तर पूर्वेतल्या लोकसभा निकालांवर जो फरक पडला तो आपण पाहिला. यंदा 2024च्या निवडणुकांमध्ये अबकी बार 400 पार वगैरे घोषणा देऊन मोदींनी या निवडणुकांचा आयामच बदलण्याचा प्रयत्न अगदी सुरुवातीलाच केलेला आहे. पण जसजशा एक एक टप्प्यातल्या मतदानाच्या तारखा येत गेल्या तसतशा मोदींच्या सभांचा धडाका आणि त्या त्या प्रदेशातल्या स्थानिक मुद्द्यांना हात घालणारी त्यांची भाषणं, जसं की पुण्यात आल्यावर त्यांनी भटकती आत्मा नावाचा बुडबुडा सोडला होता. या बुडबुड्यानं आपलं काम चोख बजावलेलं आहे बरं का. अनेक चाय बिस्कुटांनी मॅनेज केलेल्या लोकांना समोर आणून मोदींचं ते विधान आपल्याला आवडलं नाही. शरद पवारांसारख्या ज्येष्ठ नेत्याला भटकते आत्मा हे संबोधन वापरणं कितपत योग्य आहे वगैरे अशा कंड्या पिकवल्या. पण त्यातून महायुतीतल्या तिसऱ्या भिडूची विश्वासार्हता पण समोर आली बरं का. हे सगळं होत असताना अजितदादाही या भटकती आत्म्याच्या उल्लेखानं अस्वस्थ झाल्याचं आपण पाहिलं. आता महायुती 4 जून नंतर अबाधित राहते की पुन्हा त्या महायुतीचं नामकरण शिवसेना भाजपा युती एवढंच आणि इतकंच होतंय हे पाहणं रंजक ठरणार आहे. पण तोवर राष्ट्रवादीच्या गोटातली खळबळ, हलचल, त्यांचं विधानसभेला 80-90 जागांसाठी आग्रही असणं वगैरे यावरून तरी मला काय यांची लक्षणं ठीक दिसत नाहीत. आपण या टॉपिकवर सविस्तर वेगळ्या व्हिडिओतून बोलणार आहोतच, पण मागच्या 6 फेऱ्यांनंतर, मतदानाच्या 5 टप्प्यांनंतर उरलेल्या 2 टप्प्यांना प्रभावित करणारी जी घटना होऊ घातली आहे त्यावर मी आज बोलणार आहे. 2019च्या अनुभवावरून सांगत नाही, तर पंतप्रधान कार्यालयाच्या अपडेटनुसार खात्रीशीर बातमी आहे की यावेळी 30 तारखेला प्रचार संपल्यानंतर narendra modi हे kanyakumari ला येतील आणि इथल्या vivekanand rock memorial इथं ध्यानाला बसणार आहे. 31 मे आणि 1 जून अशा 2 दिवसांचं हे ध्यान असणार आहे. 2024च्या मतदानाचा शेवटचा टप्पा हा 1 जून रोजी असल्यानं आणि त्या टप्प्यात UP, Bihar, Jharkhand, Punjab, Himachal, Bengal आणि चंदीगड यासारख्या राज्यातल्या जागांवर वोटिंग होत असल्यानं kanyakumari त म्हणजे दक्षिणेत बसून ध्यान करणारे narendra modi नेमकी कोणती कळ फिरवणार जी प्रत्यक्ष मतदानावर प्रभाव टाकू शकेल, तर ती कुठलीही प्रादेशिक स्तरावरची कळ नाहीये. मोदी विवेकानंद स्मारकात ध्यानधारणा करून यावेळी समता आणि बंधुभावाचा संदेश देण्याचा तर प्रयत्न करत नाहीयेत ना, असा प्रश्न पडतो.
पण मागच्या वेळेस केदारनाथ गुहेत बसलेल्या मोदींना पाहून भारताचेच नव्हे तर भारतातलेच नाही तर जगभरातले हिंदू अचंबित झाले होते. त्यांच्या या कृतीमुळे हिंदूंमध्ये एक आश्वासक संदेश पसरला होता की या सो कॉल्ड सेक्युलर देशाला असाही एक पंतप्रधान लाभला आहे की जो उघडपणे कपाळावर भस्मलेपन करून कडाक्याच्या थंडीत एखाद्या अरुंद गुहेत शिरून तिथं ध्यान धारणा करतोय. मोदींची ही कृती जशी हिंदूंसाठी आश्वासक होती तशीच ती लिबरल डाव्यांसाठी सणसणीत चपराक होती. यावेळेसही vivekanand rock memorial ही जागा निवडून आपल्या ध्यानधारणेला विश्वबंधुत्वाच्या पातळीवर नेण्याचा मोदींचा प्रयत्न आहे. मागच्या 10 वर्षात आपण पाहिलंय की मोदी जे करतात ते साधं सोपं असं काहीच नसतं. त्यांच्या छोट्या छोट्या गोष्टींचा इव्हेंट बनून जातो, मोठा गाजावाजा होतो. एरवी ठीक आहे हो, पण निवडणुकांच्या कालखंडात मोदींनी असं काही करणं म्हणजे दिवसभर मीडियाला कामाला लावणं, मोबाईलच्या स्क्रीनपासून घरातल्या भिंतीवरच्या LED TVपर्यंत सारं काही मोदीमय झालेलं असणार, झालेलं असतंच. विरोधकांच्या पोटात यामुळेच गोळा येतो, कारण काल परवापर्यंत या लिब्रांडूंचे junction journalist, editors, political analyst हे भारतीय जनता पक्षाला 200च्या वर जागा मिळणं कठीण आहे असं म्हणत मनातल्या मनात मांडे खात होते. त्या साऱ्यांच्या उरात धडकी भरवणारा हा इव्हेंट 31 मे आणि 1 जूनला दक्षिणेत होतोय. यावेळी मोदींना दक्षिणेतल्या राज्यांकडून मोठ्या अपेक्षा आहेत. तिथल्या सनातन धर्माला दाबून ठेवणाऱ्या डेंग्यू मलेरिया पार्टीजना यावेळेस जबरदस्त सेटबॅक बसणार आहे. याचं सुतोवाच आणि तुम्ही मोदीला मतदान करून चूक नाही तर अभिमानास्पद गोष्ट केलेली आहे हे ठासून सांगण्याकरता मोदी kanyakumari ला रॉक मेमोरियलवर ध्यानाला बसणार आहेत. त्यांच्या ध्यानाचे इतरही परिणाम होतील जे मतदानाच्या दिवशी मतदारांना प्रभावित करणार आहेतच. आता मतदानाच्या शेवटच्या टप्प्यातही मोदी त्यांच्या विरोधकांना एन केन प्रकारेण सतवणार असतील तर गरीब बिचारे विरोधक तर हैराण होणारच आहेत. त्यात भर पडली आहे ती बदलत्या ट्रेंड्सची. जे ट्रेंड्स जे सुरुवातीला चालू होते नंतर मध्ये काही बदलले, तसे आता शेवटच्या टप्प्यातही बदललेत. जे लोक बीजेपीला 200 जागाही मिळणं मुश्किल, अगदी 175 190 गेला बाजार, तेच लोक आता 300 प्लसचा आकडा सांगू लागले. तर लांब कशाला जाता, आपल्या महाराष्ट्रातले एक मोठे थोर विद्वान संपादक आहेत संजय आवटे, जे संपूर्ण निवडणूकभर महाविकास आघाडी, इंडिया अलायन्स, शरद पवार, शरद पवार त्यांच्या जिव्हाळ्याचा विषय, शरद पवार, उद्धव ठाकरे या सगळ्यांचेच गुणगान गात होते, राहुल गांधी, ते अचानक परवापासून भाजप सहज जिंकेल असं सांगू लागले. म्हणजे त्यांनी तो शहांचा व्हिडिओ पाहिला मुलाखतीचा आणि ते त्यांच्या काय म्हणतात त्यांना उपरती झाली.
त्यांची मतं बदलली, त्यांची गणितं बदलली, समीकरणं बदलली आणि ते सगळं त्यांच्या व्हिडिओतून, कारण राजकारणमधून दिसतंय. आता त्यांचे व्हिडिओ म्हणजे जे बदललेल्या सुरातले जे व्हिडिओ आहेत त्या व्हिडिओच्या खाली चमच्यांच्या शिव्या शापांचा भडीमार सुरू झालाय. खच पडला अक्षरशः. काय पलटी मारली किंवा काय खोके पोचले, अशा बऱ्याच कमेंट्सचा अनुभव आता आवटेंना येत असेल. तर हे चित्र कमी अधिक फरकानं सगळीकडे दिसते. प्रशांत किशोरही हेच सांगताय. तरीही या आकड्यांनी हुरळून न जाता भारतीय जनता पक्षाचे सर्वोच्च नेते आणि पंतप्रधान narendra modi हे शेवटचा टप्पासुद्धा आपल्या खिशात घालायला निघाले. त्यांची ध्यानधारणा ही आध्यात्मिक उन्नतीपेक्षा राजकीय फायद्यासाठी अधिक असते अशी टीका होत असेल एका बाजूला किंवा होत असली तरी असे फंडे वापरणं हीच तर खऱ्या राजनेत्याची ओळख आहे. तेव्हा 31 मे आणि 1 जून या 2 दिवसात मोदी मेगा शो करणार आणि विरोधकांच्या उरल्या सुरल्या आशाही धुळीला मिळवणार हे निश्चित. आता तुम्ही म्हणाल मेगा शो कसा? कारण प्रचार तर संपला, प्रचार संपल्यानंतर तुम्ही कुठल्याही पद्धतीचा छुपा उघड कसलाही प्रचार करू शकत नाही. पण मोदी पंतप्रधान म्हणून ही जी काही ध्यानधारणा कराल त्या रॉक मेमोरियलवर जाणार, तिथं 2 दिवस ध्यानधारणा करणार, हा एक मोठा मेगा शो होणार आहे. तर मित्रो, मोदींच्या ध्यानधारणेचा हा इव्हेंट खरोखरच लोकसभेच्या शेवटच्या टप्प्यातल्या 57 जागांसाठी होणाऱ्या मतदानाला प्रभावित करण्यासाठी आहे का? असेल तर 57मधल्या किती जागा भाजपाला मिळतील किंवा या इव्हेंटमुळे या जागा भाजपाकडे सरकतील असं तुम्हाला वाटतं? बघा, विचार करा, कारण यामध्ये या 57मध्ये वाराणसीची सुद्धा जागा आहे, ज्या जागेवरून खुद्द पंतप्रधान निवडणूक लढवत आहेत. मला कमेंट्स करून नक्की कळवा. तुर्तास मी इथेच थांबतो. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.